सर, जलजीवनची परिस्थिती हिंगोली जिल्ह्यात काय आहे?
जलजीवन मिशन अंतर्गत जिल्हा परिषदकडे एकूण 616 गाव होती. 616 गावापैकी जवळपास 158 गावाची कामं आपण 100% पूर्ण केलेली आहे. 289 गावांमध्ये आपण पाणीपुरवठा प्रत्यक्ष सुरू केलेला आहे आणि नंतर 76 ते 99 टक्क्यामध्ये 129 गाव आहेत. नंतर 51 ते 75 टक्क्यामध्ये 153 गाव आहेत आणि जे 25 टक्क्याच्या खाली आहेत तशी 100 गाव आहेत आणि जवळपास 50 विहिरींचे सोर्सला पाणी कमी लागल्यामुळे किंवा सोर्स ड्राय झाल्यामुळे आपल्याला ते सुधारित करावं लागत आहे. सुधारित योजनांचे आपण DPRs तयार केलेले आहे. शासनाची मंजुरी आल्यानंतर तिथेसुद्धा आपण लवकरच काम सुरू करून या सर्व योजना पूर्ण करण्याचा सर्व यंत्रणा मिळून प्रयत्न करू आणि डिसेंबर 2024पर्यंत याच्यातल्या सर्वच गावांना पाणीपुरवठा सुरू होईल यासाठी आपण काम करू आणि त्या पद्धतीनं पाणीपुरवठा सुरू करण्याचा प्रयत्न करू.
सर, नेमकी
हिंगोली जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत जी कामं होत आहेत, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 2024पर्यंत प्रत्येक घराला नळानं पाणी देण्याचा जो संकल्प केलेला आहे, एक महत्त्वाकांक्षी योजना त्यांनी लॉन्च केली आहे. पण या योजनेत 90% बोगस कामं झालेले माझ्या निदर्शनात आले. 10% गावात फक्त पाणी चालू आहे, बाकी सगळं बोगस. विहिरीला जानेवारी फेब्रुवारीमध्ये त्यांनी पाणी असल्याचं प्रमाणपत्र GAD कडून घेतलं, पूर्ण बोगस. आणि GADचे जे अधिकारी आहेत हे कॉन्ट्रॅक्ट बेसचे अधिकारी जर प्रमाणपत्र देऊ लागले, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीही नाही. यावर पुढील काळात निश्चित रूपानं आता आम्ही त्यावर आवाज उठवणार आणि जे जे लोक बोगस काम करतात त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्या सातबारावर सुद्धा बोजा चढवून त्यांना जेलमध्ये मी टाकणार निश्चित रूपाने.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam tvच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.